कुणीही मंत्री नाराज नाही. माननीय Eknath Shinde साहेब स्वतः बैठकीला हजर होते. आज बऱ्यापैकी निवडणुकीच्या विड्रॉ आहेत फॉर्मचे, सॉरी निवडणुकीच्या त्या त्या मतदारसंघामध्ये स्क्रुटनी सुरू आहे आणि बऱ्यापैकी भाजपाचे मंत्री आणि मंत्रिमंडळातले अनेक सहकारी हे आपापल्या जिल्ह्यामध्ये जिथे जिथे प्रभारी आहेत तिथे तिथे मोठ्या प्रमाणावर आमचे सर्व मंत्री त्या ठिकाणी आहेत. आज भाजपाचे सर्व जवळपास आठ मंत्री हे त्या ठिकाणी आपापल्या जिल्ह्यात आहेत, शिवसेनेचे आहेत आणि राष्ट्रवादीचे आहेत. त्यामुळे मला वाटतं की आजची संख्याही थोडी कमी होती. दुसरा दुसरा काही त्या ठिकाणी
सर, पण Eknath Shinde सोडले
शिंदेच्या शिंदेच्या Eknath Shinde
दुसरा काही त्या ठिकाणी
तर बाकी इतर कोणीही
सोडले तर त्यांचे मंत्री उपस्थित नव्हते
दुसऱ्या कुठल्याही
मंत्री उपस्थित नव्हते.
कॅबिनेटला.
विषयाने कोणीही त्या ठिकाणी अनुपस्थित नाही आहे. एकच आहे की आज कार्यकर्त्याच्या निवडणुकी असल्यामुळं आणि प्रत्येक जिल्ह्यामध्ये प्रभारी मंत्री असल्यामुळं त्या त्या जिल्ह्यात मंत्र्यांनी स्वतः माननीय मुख्यमंत्र्यांची परवानगी घेतली. शिवसेनेचे मंत्री सुद्धा त्या ठिकाणी आपापल्या भागात आहे आणि राष्ट्रवादीचे आहे. त्यामुळं आज मंत्रिमंडळातली संख्या कमी होती. एकनाथजी शिंदे साहेब स्वतः बैठकीला होते, माननीय अजितदादा होते. आताही बैठकी सुरूच आहे. आज इन्फ्रास्ट्रक्चर समितीची बैठक झाली, आता फॉरेस्टची बैठक सुरू आहे. त्यामुळं कुठेही त्या ठिकाणी जो एक मीडियामध्ये किंवा काहीतरी परसेप्शन निर्माण करण्यात आला की आजच्या बैठकीत मंत्री नाही आहे, हे चुकीचं आहे. आजच्या बैठकीत मंत्री नसणे म्हणजे केवळ निवडणुकीची.
सर, पण झालं असं की शिवसेनेच्या सगळ्या मंत्र्यांची प्री कॅबिनेट झाली, Eknath Shinde सुद्धा उपस्थित होते. Eknath Shinde एकटे फक्त कॅबिनेटला गेले आणि बाकी सगळे मंत्री अ, एकनाथ शिंदेच्या कार्यालयात बसून राहिले, कुणीही आलेलं नव्हतं.
आता बघा, Dada Bhuse साहेब इथे या ठिकाणी सर्वच मंत्री आहेत.
नाही, कॅबिनेटला
कॅबिनेट कॅबिनेट
कॅबिनेटला आता सेम सर्वांनी सगळे आले, फक्त Eknath Shinde Eknath Shinde गेले, बाकी कुणी मंत्री गेले नाही.
काय
Kalyan Dombivli मध्ये जे आजी माजी नगरसेवकांचे शिवसेनेचे पक्षप्रवेश होत आहे, त्यामुळे त्यांची नाराजी आहे का?
नाही, मला वाटत नाही याबद्दल काय असेल, कारण माननीय एकनाथजी आत्ता आम्ही सर्वच एकत्रच आहोत. आत्ताच एक इन्फ्रास्ट्रक्चर स्टेट कमिटीची बैठक झाली. मला याच्यात मला वाटतं की तुमचा जो काही परसेप्शन निर्माण झाला तो चुकीचा आहे. कुठेही त्या ठिकाणी नाराजी नाही आहे. आम्ही सर्व मंत्री आता बसलेलो होतो, त्यामुळं कुठलाच नाराजी नाही आहे.
पण अशी माहिती मिळाली की मुख्यमंत्र्यांनी त्या मंत्र्यांना सांगितलं आहे की Ulhasnagar मधून तुम्ही सुरुवात केली होती, त्यामुळे सगळं हे पुढे पक्षप्रवेश सुरू आहेत, यापुढे करू नका असं मुख्यमंत्र्यांनी म्हटलंय.
नाही, हे हे ठरलंच आहे महायुतीमध्ये की कुठल्याही पक्षाचा महायुतीमधला कुठलाही नेता महायुतीतल्या एकामेकाच्या पक्षात जाणार नाही. पण मधल्या काळात काही अपरिहार्य अपरिहार्य घटना घडल्या आणि त्यातनं काही भाजपमधनं शिवसेनेत गेले, एकनाथजीकडे गेले, एकनाथजीकडे काही अजितदादाकडे गेले, अजितदादाचे काही आमच्याकडे आले. त्यामुळं काही काळ या अशा पक्षप्रवेश झाले आहेत. पण माननीय मुख्यमंत्री Devendra Fadnavis जी, एकनाथ शिंदेजी, अजितदादा पवार साहेब हे तिघेही नेते त्या ठिकाणी बसून याबद्दलचा निर्णय घेतील. परंतु ही गोष्ट खरी आहे की आमचे काही पदाधिकारी किंवा काही माजी लोकप्रतिनिधी काही एकनाथजीकडे गेले, एकनाथजीचे काही भाजपमध्ये आले, काही अजितदादाकडे गेले. त्यामुळं मला असं वाटतं की थोडा या ठिकाणी काही नाराजी तयार झाली असेल, पण आजच्या बैठकीत हा कारण नव्हता.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.